पटराण्या सोडून भगवंत कुठे जायचे? पांडवां. देव भावाचा भुकेला असतो. कशाचा भूक आहे भगवंतांना? भावाचा भूक आहे. शुद्ध भाव, प्रेम भाव, भक्तिभाव. तर ती भक्तिभावाची जागृती आपण आपल्या हृदयामध्ये जर केली तर आपल्यावरती पण भगवंताची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. भगवंताची कृपा व्हावी अशी कोणाकोणाला वाटते तुमच्यापैकी? देवाची कृपा व्हावी अशी वाटते का नाही? वाटते का? म्हणा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. देवाची कृपा झाली त्याच्यावर सगळ्या जगाची कृपा होऊन जाते, आणि ज्याच्यावर देवाचं कोप झालं त्याच्यावर सगळ्या जगाचं कोप होऊन जातं. त्यामुळे देवाची कृपा कशी प्राप्त करावी ह्याच्यासाठी आपण थोडासा प्रयत्न केला पाहिजे. आपण भरपूर गोष्टी करत असतो, परंतु देवाला विसरून करत असतो. देवाचं अधिष्ठान नसतं जीवनामध्ये. म्हणून कितीही केलं तरी शेवटी समोर आपल्याला दुःखाशिवाय काही येत नसतं. तर देवाचं अधिष्ठान फार महत्वाचं आहे. कुंती महाराणी जी आहे भगवंताची फार मोठी भक्त आहे. राज ऐश्वर्य तिला प्राप्त आहे. पांडवांसारखे 5 पुत्र त्याच्याकडे आहेत आणि महाभारताचं युद्धही संपला आणि त्या युद्धामध्ये कौरवांचा पराजय झाला आणि पांडवांचा.